संकेत भोसले यांना न्याय मिळालाच पाहिजे.
आरोपींना फाशी आरोपींना फाशी
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे.
माझं नाव पूनम जितेंद्र शिरसाट. भिवंडी येथे जी घटना घडलेली, दलित तरुण जो संकेत भोसले होता विद्यार्थी, याची निर्घृणपणे हत्या करण्यात आलेली आहे. आम्हाला असं वाटतं की ही घटना कुठेतरी महाराष्ट्राला काळीमा फासणारी आहे. या घटनेचा आम्ही संपूर्ण आंबेडकर समाज निषेध व्यक्त करतोय. त्यासाठी आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन द्यायला आलेलो होतो. आम्ही आंबेडकर पुतळ्याला पुष्पार्पण करून कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेले आहे. आमच्या मागण्या अशा आहे की जो संकेत भोसले जो तरुणची निर्घृणपणे हत्या करण्यात आलेली, तो खटला कुठेतरी फास्ट ट्रॅक कोर्टात चालवण्यात यावा, तसेच त्याच्या परिवाराला 25 लाखाची तात्काळ मदत देण्यात यावी व त्याच्या परिवारातील कुठल्याही एका सदस्याला शासकीय नोकरी देण्यात यावी, अशी आमची मागणी आहे. आणि मला राजकारणाविषयी बोलायचं नाही, पण आज प्रसंग असा आहे की बोलावं लागतं आहे. जो तरुण भिवंडी येथे वारला, तिथून 20 किलोमीटर अंतरावर ठाणे हे शहर आहे. ठाणे शहरात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे मुख्यमंत्री राहतात. मुख्यमंत्री एकाकडे असं आश्वासन देतात की मी कुठल्या एका समाजाचा मुख्यमंत्री नसून संपूर्ण समाजाचा आहे. मग तुम्ही साधा सांत्वन करायला सुद्धा त्या परिवाराचं गेलं नाही. त्यांचा पण आम्ही निषेध व्यक्त करतोय. आणि ज्या व्यक्ती आरोपींनी ही घटना घडवली आहे, ते कुठेतरी असं ऐकण्यात आलं आहे की शिंदे गटाचे उपशाखा प्रमुख आहे, त्यांना अजून सुद्धा अटक झालेली नाही. जर त्यांना तात्काळ अटक केली नाही तर धुळे शहरात तसं पूर्ण महाराष्ट्र पेटून उठेल आणि तीव्र स्वरूपाचं असं आंदोलन आम्ही
तो हत्याकांड नुसता एका जातीवादीच्या मानसिकतेतून घडलेला आहे आणि याला पाठबळ काढण्याचं काम आपले गृहमंत्री देवेंद्र फडणवीस आणि त्यांची अनाजी पंतांची जी संघटना आहे ते संपूर्ण करते. त्याच्यासाठी मुख्यमंत्र्यांनी या गोष्टीसाठी काही पाऊल उचलले गेले नाही, कारण मुख्यमंत्री यांना पूर्णतः कल्पना आहे की जो आरोपी आहे तो शिंदे गटातलाच आहे आणि त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी या गोष्टीला कुठलाही गांभीर्य आजच्या विधानसभा परिषदेमध्ये मी कुठेही काही सांगितलेलं नाही आहे. सर्व जातीय स्तरातून या गोष्टीचा एक निषेध होत आहे आणि आंबेडकरी समाजाच्या संपूर्ण भावना या एकदम संतप्त प्रतिक्रियाचा झालेला आहे. वेळोवेळी आमच्यावर जातीय हत्येचा म्हणजे अन्याय करण्याचा प्रतिकार या इथल्या लोकांनी मानूनच घेतलेला आहे. रिंगटोन वाजवली की हत्या होते, जयंती काढली की हत्या होते, नुसत्या घोड्यावर पण चढू दिलं जात नाही, असंही या भारतामध्ये घडलं जात आहे. आम्ही हे कुठपर्यंत सहन करायचं आहे? या सरकारने या गोष्टीचा विचार केला गेला पाहिजे आणि इथल्या गृहमंत्र्यांनी सुद्धा या गोष्टीचा सर्व काही अभ्यास करून आम्ही तर संपूर्ण जण म्हणतो की त्यांनी डायरेक्ट राजीनामा दिला गेला पाहिजे. त्यांच्याकडनं ही जी परिस्थिती नाही हाताळल्या जात नाही आहे. त्यांनी या गोष्टीचा राजीनामा, त्यांनी डायरेक्ट राजीनामा द्यावा.
आणि आम्हाला कुठेतरी न्याय द्यावा. आज हा एकुलता एक मुलगा आपल्या आईपासून वंचित झालेला आहे. या सर्व माता भगिनी त्याच मुलाच्या आई आहे असं आम्ही जाहीर करतो. पण एक गोष्ट लक्षात ठेवावी, जर कधी येणाऱ्या 10 दिवसामध्ये ही गोष्ट जर काही फास्ट ट्रॅक पद्धतीने नाही चालवल्या गेली तर आंबेडकरी समाजातर्फे खूप मोठं आंदोलन छेडण्यात येईल. सरकारने याची दखल घ्यावी.